Good morning. तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green fm. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, मी पु ल देशपांडेंचं हसवणूक हे पुस्तक आज तुमच्या भेटीला आणलंय. या पुस्तकाबद्दल पु ल देशपांडेच काय म्हणतात माहिती आहे का? जन्म आणि मृत्यू या दोन टोकांच्या मध्ये पकडून नियतीनं चालवलेली आपल्या साऱ्यांची फसवणूक एकदा लक्षात आली की त्यातून सुटायला आपली आणि आपुलकीने भोवताली जपणाऱ्या माणसांची हसवणूक करण्यापलीकडं आणखी काय करायचं. पुलंचा प्रत्येक शब्द ना असा काळजापर्यंत पोहोचतो. शब्दाला अर्थ प्राप्त होतो आणि त्या शब्दातून मनातल्या नेमक्या भावना समोरच्यापर्यंत पोहोचतात. आणि आपण पुलंना वाचत असताना हाच विचार करतो, मला नेमकं हेच म्हणायचं होतं. सामान्य माणसाचा लेखक असं तर मी म्हणेन, कारण आपल्या सर्वसामान्य माणसांच्या जीवनात चाललेल्या गोष्टींना एक छान सुंदर टच देण्याचं काम पु ल देशपांडे करतात. आता बघा ना, आपण प्रत्येकजण काहीतरी व्यवसाय करतो, नोकरी करतो, तर त्या संदर्भात सुद्धा पु ल फार छान लिहितात. ते म्हणतात की आमचा धंदा एक विलापिका. आणि या संदर्भात लिहिताना पु ल लिहितात की माणूस जगण्यासाठी अमुक धंदा कसा निवडतो याचं मला पहिल्यापासून गूढ आहे. लॉन्ड्री काढणारा माणूस घ्या, हा किराणा भुसार मालाचं दुकान न काढता लॉन्ड्रीच का काढतो? दुसऱ्याचे कपडे धुवून किंवा हरवून दाखवण्याची ईर्ष्या जन्मताच माणसात निर्माण होत असेल का? धंद्याची निवड ही भांडवलावर आहे म्हणावं तर भरपूर भांडवल असलेले लोकही विशिष्ट धंदाच का काढतात? मी या विषयाचा खुलासा करून घेण्यासाठी अनेकांच्या मुलाखती घेतल्या. उदाहरणार्थ आमच्याच आळीतल्या डॉक्टरांना गाठलं. या डॉक्टर अगदीच निरोगी नाहीत, पण मी गेलो त्यावेळी दवाखान्यात फक्त एक दोनच माणसं होती. त्यापैकी एकाला सिकनोट हवी होती आणि दुसरा हातात भरलेली बाटली घेऊन काहीतरी विचारण्याच्या पोजमध्ये उभा होता. सीक नोटवाल्यानं डॉक्टरांशी केलेल्या वाजवीपेक्षा दीर्घ हस्तांदोलनातून दोन रुपयाची एक नोट इकडून तिकडे सरकलेली मी पाहिली. त्यानंतर डॉक्टरांनीही कारण नसताना खिशात हात घालून हातरुमाल काढला आणि नोट चेपली. वास्तविक त्यांनी ते दोन रुपये ठणठणीत माणसाला रुग्ण ठरवण्याबद्दल घेतले, याबद्दलही दुःख नव्हतं. नाहीतर तो इसम काम न करून पगार पदरात पाडून घेणार होता. त्या प्राप्तीचा काही वाटा त्याच्या लबाडीत भागीदारी करून डॉक्टरांनी उपटला. हे जनरीतीला साजेसं झालं. हम्म, काय हा प्रश्न त्या बाटलीवाल्याला होता. नाही, खाण्याच्या बाबतीत काय करायचं? साबुदाण्याची लापशी घ्या, फळं खा, मोसंबी वगैरे, हवं तर अंड उकडून खा. हे सगळं जेवणापूर्वी का जेवणानंतर? जेवणाऐवजी, डॉक्टर म्हणाले. तो गृहस्थ आपत्तीत पडल्यासारखा चेहरा करून निघून गेला.
आणि मी उरलो. तेव्हा डॉक्टरांनी मला विचारलं, म्हणजेच पु ल देशपांडेंना विचारलं, बोला काय होतंय? अहो तुम्ही विनोदी लेखक, तुम्हाला कसलं काय व्हायला? <laughs> डॉक्टर हसले. तरी बरं मी ह्याच डॉक्टरांचा पेशंट आहे, त्यांच्या ह्या ह्याला एक चांगला डोस द्यावा असा विचार माझ्या मनात आला. पण माझा उद्देश निराळा होता. उद्देशापेक्षा ध्येय शब्द अधिक बरा. माझं ध्येय निराळ होतं. मी माझ्या संशोधन कार्याच्या निमित्तानं आलो होतो. त्याचा असं आहे डॉक्टर साहेब, मी आपल्याला एक खाजगी प्रश्न विचारणार आहे. तेव्हा डॉक्टरने विचारलं, खाजगी म्हणजे? तेव्हा डॉक्टर म्हणाले की तुम्ही हे कुठं छापणार नसाल ना तर मी तुमच्या प्रश्नाचं उत्तर देतो. तेव्हा पु ल देशपांडे म्हणतात की लेखकांच्या बाबतीत एक सार्वत्रिक गैरसमज आहे. तो दिवसातून जे काही ऐकतो त्याची रात्री आपल्या साहित्यिक कीर्द खतावणीत नोंद करतो, असा एक विलक्षण प्रवाद आहे आणि तो साफ खोटा आहे, हे गरजूंनी लक्षात घ्यावं. तेव्हा शेवटी पु ल देशपांडे डॉक्टरांना त्यांना हवा असलेला प्रश्न विचारतात आणि म्हणतात की तुम्ही डॉक्टरच का झालात? डॉक्टर उत्तर देतात, ते म्हणतात तुम्हाला खरं सांगतो, मला डॉक्टर मुळीच व्हायचं नव्हतं, मी गवई होणार होतो. काय? अगदी खरं सांगतो. स्टेथोस्कोपवर हात ठेवून ते म्हणाले, चुकून डॉक्टर झालो, एरवी या धंद्यात राम नाही. अहो असं कसं म्हणता? पु ल देशपांडे म्हणतात की परवा तर नवी गाडी घेतली सोळा हजाराची, ऑन रोड सोळा हजार चारशे अठराला पडली. तेव्हा डॉक्टर म्हणतात होय हो, पण सुख पैशात नाही. वा, पण डॉक्टरांना समाजात केवढा मान देतात लोक. आजारी लोक, हेल्दी लोक विचारतात का आम्हाला? तुमचा हेवा वाटतो मला. माझा? अहो तुमची व्याख्यानं होतात, हजारो लोक जमतात, पण त्यात सगळेच हेल्दी नसतात. टीकाकार नावाची एक जात असते, पु ल देशपांडे म्हणाले. म्हणजेच डॉक्टरांना डॉक्टर व्हायचंच नव्हतं हे ऐकून पु ल देशपांडेंना धक्का बसला, पण ते विचारत गेले की अहो तुम्ही खुश आहात असं वाटतं. आणि हाच प्रश्न पु ल देशपांडेंनी अनेकांना विचारला आणि त्यांना काय उत्तर मिळाली हे सगळं ह्या पहिल्याच लेखात आपल्याला वाचायला मिळतं. आणि वाचता वाचता आपण विचार करायला लागतो, अरे माझी पण स्टोरी अगदी अशीच आहे नाही का. तर पु ल देशपांडे असे लिहिता लिहिता, वाचता वाचता आणि संवाद करता करता हे जीवन हे आहे असं आहे. आणि आपल्याला काय व्हायचंय हे आपण बऱ्याच वेळेला आपण ठरवलेलं नसतं, पण आपण होऊन जातो आणि आपल्याला दुसऱ्याचा धंदा नेहमी बरा वाटत असतो, भारी वाटत असतो हे सांगतात. पुढे पु ल खाद्य जीवनावर जातात, जे आपल्याशी सुद्धा कनेक्ट होत राहतं. ते कसं हे ऐकू, परंतु इथं घेऊया एक छोटीशी विश्रांती. ऐकत रहा नव्वद पॉईंट चार green F M. Welcome back friends, तुम्ही ट्यून केलाय नव्वद पॉईंट चार green F M. मी आर जे शरयू आहे आपल्यासोबत. सुरू आहे आपला कार्यक्रम वाचाल तर वाचाल. मित्र हो, आज मी तुमच्या भेटीला घेऊन आले आहे लेखक पु ल देशपांडे यांचं पुस्तक हसवणूक. का वाचावं असं अजिबात विचारू नका. कधी कंटाळा आला पु ल देशपांडेंचं पुस्तक हाती घ्या. कधी वाटलं की जगण्यात काही राम नाही, पुलंना हाती घ्या.
कधी वाटलं की यार मी हे काय करतोय, मला खूप डिप्रेशन आलंय, पु ल देशपांडेंचं कोणतंही पुस्तक हाती घ्या, तुमच्या चेहऱ्यावर आणि मनात आनंदाचे झरे फुटायला लागते. आणि असंच एक पुस्तक हसवणूक. या पुस्तकात पु ल देशपांडे वेगवेगळ्या विषयांवर अगदी टिचकी मारावी तशी हसवता हसवता आपल्या मनापर्यंत पोहोचतात आणि खूप भारी लिहितात. तर पु ल देशपांडे माझं खाद्य जीवन या विषयावर पण खूप छान लिहितात. ते म्हणतात, माणसाचा सारा इतिहास म्हणजे त्याच्या खाण्याचा इतिहास आहे. चराचर सृष्टी याचा अर्थच मुळी कशावर तरी चरणारी सृष्टी असा आहे. आदिमानव मिळेल त्यावर चरला, पुढे तो सुधारला आणि स्वतः चरता चरता दुसऱ्याला चारू लागला. त्यानंतर फारच सुधारला तेव्हा दुसऱ्याचं चोरून स्वतःच चरू लागला. मानवाची सारी वाटचाल स्वतःच्या हातानं चरणे, चारणे, चिरणे आणि चोरणे या चकारी बाराखडीत होता होता चमच्यापर्यंत आली आहे. <laughs> आणि पुढे पुलं म्हणतात की हे वाक्य वस्तुता माझंच आहे, केवळ त्याचा गंभीर विचार व्हावा म्हणून अवतरणं टाकली आहेत. कारण नावामागे कैलासवासी लागल्याशिवाय चांगल्या वाक्यानं देखील सुभाषितांचं मोल येत नाही. हे पुलं आहेत आणि पुलं काय लिहितील सांगता येत नाही, पण जे काही लिहितात ते आपल्याला असं टिचकी मारतं आणि टिचकी मारत असताना आपल्या चेहऱ्यावर मस्त स्माईल आणतं आणि आपल्याला विचार करायला सुद्धा सांगतं, नाही का? असे हे पु ल देशपांडे आणि त्यांचं हे पुस्तक हसवणूक. या पुस्तकात ते कधी त्यांच्या खाद्य जीवनावर लिहितात, कधी वेगवेगळे व्यवसाय आणि त्या व्यवसाय करणाऱ्यांच्या मुलाखती घेतात त्याबद्दल लिहितात. तर स्वतःच्या शिक्षणाची बिकट वाट सांगत असताना सगळ्यांचं शिक्षण कसं यात अडकलंय हे सुद्धा फार भारी सांगतात. म्हणजे त्यांचे बिगरी ते मॅट्रिक एक भारी बिकट वाट या संदर्भात लिहित असतानाच ते शिक्षणावर सुद्धा बोलून जातात, पण बोलत असताना कसलाही राग म्हणत नाही. जे आहे ते हे असं आहे, हे आयुष्य असं आहे आणि ह्या आयुष्यातच, या आयुष्याच्या या फसवणुकीतूनच आपल्याला हसवणूक शोधायची कशी हे सांगणारं पु ल देशपांडे यांचं पुस्तक हसवणूक वाचायला हवं, आपल्या संग्रही असायला हवं असं हे पुस्तक. मित्र हो, आजच्या भागात इथंच थांबूया. पुन्हा भेटू पुढील रविवारी अशाच एका एव्हरग्रीन पुस्तकासह. तब तक के लिए सुनो ग्रीन, रहो एव्हरग्रीन.